उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन. देशमुख कुटुंबियांसोबतच मस्साजोगच्या ग्रामस्थांचं सरकारला अल्टिमेटम. चार तासानंतर अखेर धनंजय देशमुखांचं आंदोलन तात्पुरतं स्थगित. मुख्यमंत्री फडणवीसांचा बीडच्या एसपींना फोन. बीड सरपंच हत्येच्या तपासाचा घेतला आढावा. संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, मनोज जरांगेंची मागणी. हार्वेस्टर घोटाळा, वाल्मिक कराडचं बारामती कनेक्शन हार्वेस्ट हार्वेस्ट शेतकऱ्यांची जय महाराष्ट्रला माहिती. पृथ्वीराज चव्हाण Congress चे प्रदेशाध्यक्ष होणार, जय महाराष्ट्राला विशेष सूत्रांनी दिली माहिती. येवल्यात पतंग उत्सवाला गालबोट, नायलॉन मांजानं कापला तरुणाचा गाल. प्रयागराजमध्ये आजपासून महाकुंभमेळा, चाळीस कोटींपेक्षा जास्त भाविक उपस्थित.